सुप्रभात मित्र हो. antarang या सदरामध्ये मी विठ्ठल शितोळे सर आपणा सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करत आहे. हा लेख कोणी लिहिला माहीत नाही, परंतु लिहिणाऱ्याला अगदी मनापासून सलाम. बघा ना, नोकरी करणाऱ्याला वाटतं धंदा बरा, व्यवसाय करणाऱ्याला वाटतं नोकरी बरी, घरी राहणाऱ्याला वाटतं काहीतरी करावं पण घराबाहेर पडावं, एकत्र राहणाऱ्याला वाटतं वेगळं राहण्यात मजा आहे, वेगळा राहतो त्याला वाटतं एकत्र राहतो त्याला जबाबदारी आणि खर्च नाही, गावात राहणाऱ्याला वाटतं शहरात मजा आहे, शहरातला म्हणतो गावातलं आयुष्य साधं, सरळ आणि सोपं आहे. देशात राहतात त्यांना वाटतं परदेशी जावं, परदेशात राहणाऱ्यांना वाटतं आपण इथे खूप तडजोड करतो. केस सरळ असणारी म्हणते कुरळे किती छान, आणि कुरळे केसवाली म्हणते किती हा गुंता. प्रेम ज्याला मिळते त्याला किंमत नसते. काही माणसं प्रेम मिळावे म्हणून जंग जंग पछाडतात, पण प्रेम मिळत नाही म्हणून प्रेमाच्या जगात जगा असं सगळ्यांना सांगत सोडतात. एक मूल असतं त्याला वाटतं दोन असती तर, दोन असणाऱ्याला वाटतं एकवाला मजेत. मुलगी असली की वाटतं मुलगा हवा होता, मुलगा असला की वाटतं मुलीला माया असते. ज्याला मूल नसतो किंवा ज्याला मूल नसते तो म्हणतो काहीही चालेल. नावे ठेवणारे रामातही दोष बघतात, कौतुक करणारे रावणाची देखील स्तुती करतात. थोडक्यात मिळून काय, नक्की चांगलं काय ते काही केल्या कोणाला कळत नाही. मी बरोबर आहे पण सुखी नाही, दुसरा मात्र पक्का आहे तरी मजेत आहे. किती गोंधळ रे देवा हा. म्हणून जे आहे ते स्वीकार करा आणि आयुष्य आनंदात जगा. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त आपल्याला जगता आले पाहिजे. म्हणूनच जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असो द्यावे समाधान. लिहिणाऱ्याला अगदी मनापासून सलाम. अभिवाचन विठ्ठल शितोळे सर.